नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळीची वेळ आहे, दिवस पण निघालेला आहे आणि असं सुंदर असं वातावरण दिसाले. मित्रांनो, हिवाळा लागलेला आहे आणि थंडी पण खूप छान पडत आहे. मी आता व्यायाम करण्यासाठी सुरुवात करत आहे. तर आजचा आहे माझा पहिला दिवस आहे. वॉर्मअप करून घेतो आणि पहिला दिवस असल्यामुळं थोडंसं पुशअप काढतो. तर चला तर सुरू करूया. तर आता पुशअप काढतो. आजपासून सकाळी व्यायाम करत राहील. नरम आहेत हे, जे पाडाला आलेल्या खारका आहेत ते खारका आहेत. अक्षरा करायली तर देवपूजा. आरतीचं चालू आहे ब्रश. आरती लय उशिरा उठते. यश शाळेत जाण्यासाठी यशची तयारी चालू आहे. आंघोळ करून अष्टगंध लावायला आहे. गडी हातानं मस्त लावायला आहे अष्टगंध. पाहू दे, छान लागला. पण मला जायचं आहे शेताकडं. आज लसण लावण्यासाठी रान दुरुस्त करायचं आहे, नांगरायचं आहे. बैल भेटलेली आहेत मामाची. यश आणि मी आता जेवण करायलो. यश जाणार आहे शाळेत, मला जायचं आहे शेताकडं. भाजी केलेली आहे कारल्याची. फोडी खाय ना. कोण कडू लागतात का? निघाला शाळेत? जाय. चला, यश चालला आता शाळेमध्ये. आरतीला येऊ दे ना.
बूट न्यायचा नाही का? तर मी आता निघालो शेताकडे जाण्यासाठी. पहा रस्ता कसा झालेला आहे. 1 किलोमीटर रस्त्याचं काम पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. अजून 1 किलोमीटर काम राहिलेलं आहे शिल्लक. दोन्ही साईडनं नाल्या खतून इकडून कंप्लीट करीत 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 इकडं चाललेत पहा. आज गाड्या आल्या नाहीत अजून, येतील थोडं थांबून. हे गजरा गवत बैलाला टाकायचं आहे. तर बैल आहेत, तर बैलाला आता चारा टाकलेला आहे. आता हे खाणं झालं, नांगर धरायचं आहे.
रेटचं काय फोन जा म्हणा, फोन जा म्हणा नांगराला तर.
हॅलो.
रेट काय सांगितला नाही सध्या.
हॅलो.
हां.
रेट सांग ना, रेट सांग.
हं.
फोटो टाक. एवढ्यापर्यंत द्यायचे काय नाही सांगते तरी अंदाज, एवढ्या द्यायचे, कमी जास्त होती नाही तर होणार नाही तर.
हो, ये लावतो.
सांग माझ बी तो पहिले चांगले आहेत बैल, बैलाला काय
बैल भारी आहे. तर आपण म्हैसानं आणली, आपल्या याच्यावर आणलेली होती म्हैसा, माहित नाही का?
बर बर.
नांगराला चालू आता म्हणून.
नांगरो पाहायला आलता?
नाही, नांगराला चालू आहे.
या बैलाचा फोटो व्हॉट्सअप ग्रुपवर टाकला होता काय की दाजींनी आमच्या, तर त्याला फोन आलेला आहे गिरायकाचा, रेट विचारायला. त्यानं काय सांगितलं नाही. त्याचं म्हणणं असं आहे की इथं जागेवर येऊन बैल पाहून दोन दोन गोष्टीमध्ये सौदा करावा असं त्याचं म्हणणं आहे. चारा पूर्ण खाऊन घेतलेला आहे बैलाने. आता पाणी पाजून घेतो आणि इथं नांगर जुतून ठेवलेला आहे, धरतो नांगर. नांगर आता झुपलेला आहे, तर आता घेऊन जायचं आहे पा. असं या काळ्या रानामधून इकडं या इथं करायचं आहे पहा लसणासाठी रान तयार. हे 1 तास नांगराचं आणलेलं आहे त्या तिथून. रान ओला असल्यामुळं नांगर खूप लागायला. अरे ढवळा ढवळा ये ना.
तर घेतो मी आता पूर्ण व्यवस्थित नांगरून. नांगरणं झाल्यावर याला एक दिवस तपू द्यावं लागणार आहे आणि नंतर मग वखरून याच्यामध्ये लसण लावता पण येते आणि शिपता पण येते. शिपायचा जर असेल तर वखरण्याच्या अगोदरच या नांगराच्या तासामध्ये पूर्ण लसण शिपून टाकायचा आणि वखरून घ्यायचं. आणि लावायचं जर नियोजन असेल तर वखरून घेऊन वाफे वडून नंतर लावावं लागणार आहे. तसा आता लसणाला बराच उशीर झालेला आहे, पाणी चालूच होतं सतत, त्याच्यामुळं लसण खूप लेट झालेलं आहे लावगण. त्याच्यासाठी शिपून टाकला तरी चालते. मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती. ओ ओ आ आ हा. झालेला आहे नांगरणं मित्रांनो. आता याच्यामध्ये 10 एक वाफे लसणाचे होतात आणि मेथी पण काही टाकता येते. नांगर पण खूप छान लागलेला आहे, रान ओला असल्यामुळे. तर बैलाला नेऊन सोडतो आता तिकडे जागलीवर मामाच्या. या बैलानं पाणी पिलं नव्हतं आऊत धरण्याच्या अगोदर, आता पाणी पियाला हे बैल. झालं का? तर आता याला चारा टाकतो. बैलाला बांधून इथं चारा टाकलेला आहे. आवताचं आता झोपण घेतो सोडून आणि ठेवून देतो पत्रामध्ये आणि मी जातो आता तिकडं शेताकडे. मित्रांनो, तुरीला एक फवारणी झालेली आहे. तर अशी आहे तूर आता. या फवारणीमध्ये पूर्ण फुलं निघून जातात. कुबरलेली आहे पा पूर्ण, असे बारीक बारीक कळ्या आलेल्या आहेत पहा. असं वखरून टाकलेलं आहे हे हरभरा, हे थोडाफार निघाला होता. तर अजून याची आता डबल पेरणी करून मशागत झालेली आहे. आता डबल पेरणी करून घ्यावं लागणार आहे हरभऱ्याची.
सरकारनं तर पहिलेच पेरणीचे पैसे खात्यामध्ये टाकलेले नाहीत अजून, तर आता हे शेतकऱ्याच्या खिशातून पैसे डबल डबलचे चाललेले आहेत. सोयाबीनचं रान आहे बाजूला एका शेतकऱ्याचं, तणनाशक मारलं नाही, ते पावसामुळं खूपच गवत झालेलं आहे, त्याच्यामध्ये मेंढी बसवली. आता राणाबाई आलेली आहेत मेंढी घेऊन चारण्यासाठी. हे पहा मेंढी. क्या राणा भाई, क्या कर रहे हो? चहा पित नाही ना मी?
माहीत कुठे?
हो, इथं हे कापूस त्याचा आहे इकडं बाजू.
हा, बर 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 बर. हे माणूस आता तुमच्या गावाचा एक मला दाखवते परत परिचयावर कोणता आहे?
काय दाखवायची गरज आहे, माहित नाही का तुला? उन्हाळ्यामध्ये सगळे वावर फिरलेले जाते की.
परिचयावर कोणता आहे?
येतच आहे ना त्या, ते डिपो आहे ना, त्या डिपोला लागून पलीकडून 2 एकर आहे कापूस.
हा,
गेल्या वर्षी तुरीचे होता, गेल्या वर्षी तुरीचे होता.
हा राईट.
हा जारी खडी
हा अरे राणा बाईला चक माहित आहे, मात्र उघड नाक चाळे करते.
मेंढरं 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 मेंढरं
नाही मग मेरे नाही डायरेक्ट उचलले
माथे मेली म्हणजे दिदी नाही बाबा तुझं
कोई दो.
या दिवसामध्ये पूर्ण मेंढ्याचे कापता केस नाही.
हा ना पिले कातरा पिले कातरा
हा चहा पित नाही भाई आम्ही.
थोडी थोडी
नाही नाही नाही, बिलकुलच नाही.
मारू का मार कुठे?
ते काय जखम झाली काय त्याला
हा
हा जखम झाले जरा.
पायाला?
हो, आपलं काय
तूर त्या दिवशीच कोळीला भेट झाली की आपली.
सगळी हो भेट झाली ती वावर काय म्हणलं
तुला भाऊ लावला नाही
नाही.
गहू नाही आमचा, रान नाही गव्हाला, सगळी तूरच आहे.
कापूसही नाही लावला.
गेल्या वर्षी होता का गेल्या वर्षी नव्हता होता
होता ना इथं अलीकडून.
कोण
आ आसाराम आहे ना, दिला आहे ना आम्ही आसाराम.
आसाराम हाँ वो नहीं नहीं तो ये ऊपर रखना, ये खाली ये तो
ए आसाराम पहचानता की नहीं?
ये भी चलता है टोकरा.
अरे
हाँ बड़ा टोकरा. हाँ हाँ चाय चाय उन दिया और
बड़ा हो गया अब. हाँ बड़ा हो गया थोड़ा.
कौन था? हाँ हाँ ले ले डब्बे ले ले पी ले हो गए. मैंने बोला साला आवाज क्या आ रहा?
काय?
हमारा आदमी है उसका संडास बदल गया.
कप चहा पियाचे केवढा लिहात यायचे?
काय?
चहा पियाचे कप केवढा लिहात?
हा. मोठे आहे ना.
हे कप होय की काय होय?
नाही नाही, मोठे कप, मोठे कप.
हा.
वटके वटके.
वटके. हे चहा पियाचे कप होते.
वटके. कप आता.
हमारे पास कप टिक नहीं सकते ना.
हा.
हमारे पास कप नहीं टिक सकते यार.
नहीं देखते अपना जल्दी रहता हो का पीने को जरा जलता है कि नहीं?
वो है ना, टूट जाते हैं.
ये पीने में जल्दी जल्दी जाता अपने दूसरे क्या है.
हो, पिया आणि पोळत नाही ना.
हाँ, नाही लवकर.
लवकर फुटतही नाही आणि जास्त चाय बसते रकाम.
हा, इथे आपला शेतात चालला तेव्हापासून हे तेज आहे.
हा.
कप तेज आहे, दुसरे नाही. तेव्हापासून आहे किती वर्ष झाले लाया है.
चला, येऊ का राणाबाई? हा, सालाभरा येत असतात आमच्या इकडे मेंढी घेऊन. ते बेडवरची तूर पहा. पेरणीपेक्षा बेडवरची तूर चांगली राहते. आता मी गावाकडे चलो. त्या दिवशी मी इथं पडलो होतो या नालीच्या काठाला. आता पहा, हे रस्ता आलेला आहे रुटीनमध्ये आता. यश आला आता शाळेमधून घरी. घेतला असं चांगलं ठेवून दे दप्तर. किती राहते? हा, तसं राहते दप्तर काय?
चाचा नेहरू बनून जायचं. चाचा नेहरू बनून जायचं.
कवा?
उद्या.
पंडित जवाहरलाल नेहरूची उद्या जयंती आहे. मेंढरावाले आपल्या शेती आलते जवळ शेजारी, दुधाचा चहा पिया म्हणू लागले एवढी वाटी भरून. लहान लेकरायला कसं पिऊ वाटते चहा. यश पियाला चहा.
मी गाईच्या दुधाचा पितो बा. मी गाईच्या दुधाचा पितो.
मेंढराच्या
नाही.
छान लागते. यशचा पिणं झालेलं आहे आता चहा आणि यश उद्या भाषणाची तयारी करत आहे. भाषण लिहून द्यायचं आहे यशला पंडित जवाहरलाल नेहरूचं.
नाही, मी लिहितो.
काय हे मॅडमनं सांगितलं होतं काय?
फळ्यावरून काढून ठेवलं होतं.
हा.
फळ्यावर काढून ठेवलं होतं.
मग सगळ्या पोरांनी काढलं? कोणाचा आला पहिला नंबर?
पहिलं कुणाचंच नाही, हेच काढायला लावलं.
आ?
हेच काढायला लावलं होतं.
एरीच काढायला लावलं. सगळे अंगावर डिझाईन काढली काय हे?
हे काय लावून घेतलं?
सगळे अंगावर.
अंगानं कपड्यानं चकलं गे.
इथं पाय टोंगळ्यावर काळ, ही इथं पेनी. हा.
<laughs>
घे ली, मनानं ली, मनानं ली भाषण. चल.
लिहितो.
काय, पंडित जवाहरलाल नेहरूचा जन्म कवा झालता? शाळेत शिकिलं? चल. नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.